वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई गोड गाणी, वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई गोड गाणी, नागपंचमीच्या शुभ दिनी सुख समृद्धी येवो सर्वांच्या जीवनी, सुख समृद्धी येवो सर्वांच्या जीवनी. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण नागपंचमी या सणानिमित्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची वडनेर भुजंग येथील एक सुंदर लीळा आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रवण करणार आहोत. त्या नागपंचमीच्या निमित्ताने आपण त्याआधी सर्वप्रथम नागपंचमी हा सण का साजरा केला जातो, या सणाचा उद्देश काय आहे हे आपण जाणून घेऊया. आणि स्वामींचाही त्या लीळेच्या मागील काय उद्देश आहे, काय उपदेश आहे, आपल्याला त्या लीळेच्या माध्यमातून काय शिकवण भेटते आणि या सणाच्या माध्यमातूनही आपली पारंपरिक काही सण आहेत तेही आपल्याला एक प्रकारची शिकवण देऊन जातात.
भारतीय संस्कृतीतील ते सण आपल्याला या निसर्गाशी जुळवून देणारे सण आहेत. या निसर्गाशी एकनिष्ठ आपल्याला ठेवणारे हे भारतीय संस्कृतीमधले सण आहेत. नागपंचमी हा सणसुद्धा आपल्याला निसर्गाशी जोडणाराच एक सण आहे. त्या निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त करणाराच हा सण आहे. बघा ना, वटपौर्णिमेला आपण वडाच्या झाडाचा आदर करतो, त्या झाडाविषयी कृतज्ञता व्यक्त होतो. आणि आता या नागपंचमीच्या वेळेस या नागराजाचं स्वागत, त्याचा आदर आपण करत असतो. आणि तसेच आता पुढे बैलपोळा येत आहे आणि त्या बैलपोळाचा हा सणसुद्धा आपण साजरा करत असतो. पण या सणामध्ये विविध धर्मामध्ये या सर्वांची पूजा केली जाते, त्याचा सत्कार केला जातो. हा पूजा पुरस्कार करणं हे योग्य नाही. आपल्या महानुभाव पंथातलं तत्त्वज्ञान सांगतं, त्या निसर्गाचा आदर करा, त्या निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त करा, त्या निसर्गाला त्या सणाच्या वेळेस ज्यावेळी जो सण आहे त्याचा आदरही करा, त्याच्याविषयी कृतज्ञताही व्यक्त करा, पण पूजा मात्र फक्त त्या परमेश्वराची आणि त्या परमेश्वराच्या साधनवंताचीच पूजा करावी असं आपल्या महानुभाव पंथातलं तत्त्वज्ञान सांगत असतं. आणि अशा प्रकारे भारतीय संस्कृतीतील जे सण आहेत ना, ते आपल्याला कशा प्रकारे निसर्गाशी जुळवून देतात ते बघा. बैलपोळ्याच्या वेळेस आपण बैलाचा आदर सत्कार करतो, तेव्हा बैलाचं जर आपण कार्य बघितलं तर तो दिवसभर शेतात राबून धान पिकवतो. त्याच्या कष्टामुळेच त्या शेतामध्ये तो शेतीकामामध्ये अतिशय उपयोगी येणारा तो प्राणी आहे.
आणि आपल्याला भारतीय संस्कृती असंही सांगून जाते की आणि वटपौर्णिमेच्या वेळेस त्या वडाच्या झाडाला जेव्हा त्या वडाच्या झाडाचा आदर सत्कार करतो तर तो झाडसुद्धा आपल्याला आरोग्याच्या दृष्टीनं पाहिलं तर आयुर्वेदामध्ये त्या झाडाचं महत्त्व खूप आहे. तसं जर आपल्याला भारतीय संस्कृतीतील ते सण सांगतात की या सकळ जीवजंतू जे प्राणी आहेत ते सगळे हे ईश्वराला प्रिय आहेत. हे सर्वांवर ईश्वराची तेवढीच कृपा आहे म्हणून तर हे जग चलत असतं. निसर्ग आहे म्हणून मानव आहे, निसर्ग हे निसर्ग आहे म्हणूनच मानव आहे आणि निसर्गाशिवाय माणसाचं जगणं सुद्धा मुश्किल आहे. बघा ना, हवा न दिसणारी आहे पण तिचं महत्त्व आपल्याला खूप आहे. म्हणून या निसर्गाशी आपण एकनिष्ठ राहावं, या निसर्गाचा आदर करावा. आपण कोण्या प्रकारे करावा बरं? म्हणून आपल्या पूर्वजांनी आपल्याला अशा प्रकारे हे सण करून दिलेले आहेत. पण आपण मात्र आणि हे आपण इतर वेळीही या निसर्गाशी तितकंच कृतज्ञता व्यक्त करणं हे गरजेचं आहे. फक्त सण आला म्हणून तो तितक्यापुरता तितका साजरा करणं हे योग्य नाही. ह्या नागपंचमीला ना बघा झाडाला झोके बांधल्या जातात, पण आता मात्र तेवढी मोठाली झाडं आपल्याला बघायला भेटत नाहीत. या निसर्गाचा नाश करणारा हा मानवच आहे ना. हे इतके पूर्वजांनी आपल्याला हे सण, ही परंपरा ही आपल्याला लावून दिलेली आहे, तरी आपण इतकं नाश त्या निसर्गाचा केलेला आहे. जर हे सण आणि परंपरा जर नसती तर या निसर्गाचं काय झालं असतं बघा. हे सण आपल्याला भारतीय संस्कृतीतील जी परंपरा आहे, जे सण आहेत ते आपल्याला सांगतात या निसर्गाचा आपला मैत्रीभाव असावा, एकमेकाशी आपण प्रेमाने राहावं.
आणि हे नागपंचमी हा सण देशभरातील हिंदू बांधव हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करतात. नागपंचमी हा हिंदूचा तर पारंपरिक सण आहे आणि हा सण श्रावण महिन्यातच श्रावण महिन्यातील पंचमीच्या दिवशीच येत असतो. अहो, ग्रामीण भागात तर सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषा करून वारुळाजवळ जाऊन त्याची पूजा करत असतात, त्या नागराजाचं स्वागत करत असतात, त्याचा आदर करत असतात. असं का बरं? आपण नागपंचमीच्या दिवशी त्या नागाला पूजत असतो आणि तोच नाग जेव्हा आपल्याला इतर वेळी दिसला जातो तेव्हा मात्र आपण त्याला ठार मारतो. या सणाला अजून एक आख्यायिका, अनेक आख्यायिका आहेत, पण त्यापैकी एक मला सांगावंशी वाटते. द्वापार युगातील श्रीकृष्ण भगवंतांनी केलेली बाललीळा कालिया मर्दन. असं म्हटलं जातं की या दिवसापासून या पंचमी, नागपंचमी हा सण साजरा केला जातो. पण ही आख्यायिका खोटी की खरी हे आपण ठामपणे नाही सांगू शकत. पण या लीळेतून ना श्रीकृष्ण भगवंतांनी आपल्याला या मानव जातीला एक मोलाचा संदेश मात्र नक्कीच दिलेला आहे.
वृंदावनमध्ये जेव्हा या कालिया नागाने यमुना नदीमध्ये आपलं विष टाकलं होतं, ते त्यांना भयापोटी टाकलं होतं. म्हणजे आता मी या नदीमध्ये माझ्या परिवारासोबत इथं राहणार आहे आणि जर एखाद्या मानवाची चुकून जर आमच्यावर दृष्टी पडली तर तो आम्हाला ठार मारेल, त्यामुळे ते आपल्याजवळ येऊच नाही या दृष्टीने त्या कालिया नागाने पूर्ण नदी ही विषाने भरून टाकली होती. त्यामुळे त्या नदीकडे कोणी येत सुद्धा नव्हतं, कोणी बघत सुद्धा नव्हता आणि तो सुखाने राहत होता. पण जेव्हा त्या परमात्माने, त्या श्रीकृष्ण भगवंतांनी त्यांना समजून सांगितलं तेव्हा ते नतमस्तक होऊन श्रीकृष्णाला म्हणायला लागले, हे भगवंत, मी कुठे जाऊ सांगा. तेव्हा श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, हे नागराज, ही जागा मानवाची जागा आहे आणि तू या नगराच्या बाहेर जिथे कोणी मानव येत नाहीत तिथे तूही सुरक्षित राहशील आणि हे मानवसुद्धा सुरक्षित राहतील. विनाकारण कधीच कोणाला त्रास देऊ नये आणि आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची आपण काळजी घ्यावी आणि आपल्यालाही दुसऱ्यापासून त्रास होऊ नये याचं आपण आपलंच रक्षण करावं, अशी शिकवण या लीळेतून श्रीकृष्ण भगवंतांनी दिलेली आहे. आणि त्याच प्रकारे अशा कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अशा अनेक लीळा केलेल्या आहेत ज्यातून प्राणीमात्रावर दया करा, विनाकारण कोणाला त्रास देऊ नका, अशा अनेक लीळा आपल्याला सांगितलेल्या आहेत. आणि हीच शिकवण आपल्याला भारतीय परंपरेतील सणसुद्धा आपल्याला ही शिकवण देत असतात. आपण त्याच्याकडं लक्ष देऊन जर बघितलं तर निसर्गाचं संगोपन करणं हेच त्या सणाचा उद्देश असतो आणि हेच त्या सणाचं कारण असतं. बघा ना, या सणाला नागपंचमीला झोकेही खेळले जातात, पण त्या झोक्याला उंच मोठं झाड असावं लागतं. आणि अशा प्रकारे सण आपल्याला आनंदाची उधळण देऊन जातात. आणि त्याचप्रमाणे या आनंदाच्या ह्याच्यामध्ये निसर्गाचं आणि या जीवजंतूचं, या कीटकाचं, या प्राण्याचा मैत्रीभाव या दिवशी निर्माण होतो आणि ते दोघेही एकमेकाचा सादर सत्कार करत असतात. आणि या दिवशी शेतात नांगर चालू नये, कुठं काही खंदू नये, घरी काही चिरू नये असे संकेत या सणाला पाळले जातात. नागपंचमीचा सण हे नागदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं व प्रेम व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आणि भारतात हे विविध भागामध्ये नागपंचमी हा सण उत्साहाने साजरा केला जातो आणि याच्यातून हीच शिकवण आपल्याला भेटते आणि हीच शिकवण कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी दिलेली आहे. निसर्गाचं संगोपन करणं, त्या प्राणीमात्रावर दया करणं, त्या प्राणीमात्राला सुद्धा जीव आहे हे आपल्या लीळेतून सांगणं हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेलं आहे.
आता कुणाकुणाचं इथं म्हणणं येतं की ते विषारी सापाबरोबर त्या प्राण्यासोबत आपण मैत्री कशी करायची बरं? आपण त्याच्याशी मैत्री करू शकत नाही, पण त्यालाही सुखाने राहू देऊ शकतो आणि आपणही सुखाने राहू शकतो. जसं द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण भगवंताने त्या कालियाला सांगितलेलं आहे, आपण त्याच्या जागेत जायचं नाही, आपण त्याच्या वाटेला जायचं नाही आणि तो जर आपल्या वाटेला आला तर त्याला पकडून त्याच्या जागी नेऊन टाकता येतं. त्याला मारणं किंवा त्याला त्रास देणं हाच त्याच्यावर उपाय असू शकतो का? नाही ना. मग त्या मुक्या प्राण्याला का मारावं असं स्वामींचं म्हणणं येतं. अनेक लीळा चरित्रातून अशा अनेक लीळा आहेत ना, त्या आपल्याला ऐकायला भेटतात. आपण त्यांच्याशी मैत्री करू शकत नाही, पण त्यांना आपलं भय नको एवढं मात्र आपण नक्कीच करू शकतो. तेव्हा या एका लीळेतूनही आणि स्वामीचा आणि त्या श्रीकृष्ण भगवंताचा आणि आपल्या भारतीय परंपरेचं एकच म्हणणं आहे, आपण आपलं रक्षण त्यांच्यापासून त्यांना त्रास न देता आपण करायला पाहिजे. एकदा ना लीळा चरित्रामध्ये एकदा एका भक्तानं कुत्र्याच्या डोक्यामध्ये ना लाकूड फेकून मारलं होतं. तेव्हा ते कुत्रं खूप ओरडत तसंच पळत जात होतं. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आपलं दोन्ही श्रीकराने घट्ट श्रीमुख धरून बसले आणि त्या भक्ताला म्हणतात, औसा तुम्ही हे काय केलंस? तेव्हा तो भक्त ते औसा म्हणतात, जीजी स्वामी जगन्नाथा, मी ज्या कुत्र्याला मारलं आणि तुमच्या श्रीमुखात दुखलं, तुमच्या श्रीमुकुटावर लागलं का? तुम्ही काय व्यापक आहेत का? तेव्हा तो परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी औसा मातेला म्हणतात, बाई विद्वत्तेच्या गोष्टी करता आधी मला सांगा ना, त्या कुत्र्याला तुम्ही का मारलं? तेव्हा औसा सांगायला लागतात, बाबा काल ना यानं नागदेवाची झोळी घेऊन गेला आणि आज परत आला. तेव्हा बाई स्वामी म्हणतात, बाई याचं कोणी आहे का? आई बहीणच्या घरी त्याच्यासाठी स्वयंपाक करून ठेवेल म्हणून त्याला त्याच्या पोट भरण्यासाठी काहीतरी करावंच लागेल ना. आपण आपलं राखावं की आपलं रक्षण आपण करावं. एवढी बुद्धी एवढी हुशारी आपल्यामध्ये आहे ना देवाने दिलेली, आपण त्याचं रक्षण करू शकतो. असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या लीळेतून आपल्याला संदेश दिलेला आहे. आणि आपण काय करतो, त्या प्राणी मात्राशी वैर धरून ठेवतो आणि कधीही तो दिसला तर त्याला मारतो. या सृष्टीमधील कोणताही प्राणी असो, तो विषारी असला की आपण त्याला मारतो, मात्र मारतो म्हणजे मारतो. का का कशामुळे मारतो आपण त्याला? कारण तो जर आपल्याला चावला तर आपलं नुकसान होईल.
पण तो प्राणी नाही का? आता बघा ना, त्या कुत्र्याला मारल्याच्या नंतर ईश्वराला दुःख झालं. तसंच एक आई ज्याप्रमाणे सगळ्या मुलावर, सगळ्या लेकरावर आपल्या सारखंच प्रेम करत असते, तशाच प्रकारे ही ईश्वर माऊली आहे, ही ईश्वर आई आहे, ही आपल्या जीवा या सृष्टीमधील प्रत्येक जीवावर तितकाच लळा ईश्वराचा आहे. पण त्याला त्याच्या कर्मानुसार त्याला त्याच्या कर्मफळाला पाठवावं लागतं, एवढीच त्याची. पण त्याच्या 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 कर्मामुळं, त्याच्या कर्मफळामुळे त्याला त्याच्या त्या कर्मफळाला, त्या ईश्वराला त्याचं त्याचं कर्माचं फळ द्यावं लागतं. तरी हा ईश्वर त्या निधळावरती हात ठेवून बघतो, कधी हा जीव सुधराल, कधी हा वैरभाव संपवान. अहो स्वामी म्हणतात, मुक्तीची चाड त्याने मुंगी वैर न चिंतावे. इथे माणसा माणसात जमत नाही, मुंगीचं वैर ते काय, माणूस माणसालाही माणूस मानत नाही, माणसात माणूस की राहील नाही, माणसात माणसाचं वैर लागतं. आणि इथं जाऊ या जीवजंतूशी वैर करू नये असं स्वामींनी सांगितलेलं आहे. पण मुळातच हे वैर मात्र ना कोणाशीच नसावं. आणि हीच आपल्याला आपली भारतीय संस्कृती, आपले भारतीय सण आपल्याला सांगून जात असतात. हे भारतीय सण जे आहेत ना, आपल्याला निसर्गाशीच नाही तर माणसाला माणसाशी जुळवून आणून देणारे हे भारतीय सण आहेत. बघा ना, आता नागपंचमी हा सण आहे, पण या सणाला सासरी गेलेल्या मुली काही आपल्या माहेरात येत असतात, आपल्या काही आनंदाच्या गोष्टी तिथं इकडे माहेरात सांगत असतात आणि यानेच मनाला मन जुळतात आणि माणसातली माणुसकी निर्माण होत असते. अशा प्रकारे आपल्याला हे सण आहेत. एकदा सर्वोत्तम श्री चक्रधर स्वामी वडनेर येथे असताना स्वामींचे वटेश्वरी आसन झालं होतं. स्वामी तिथं आसनस्थ झालेले होते आणि पुजारी म्हणाला, महात्मे हो, इथे देवाचे अलंकार आहात, इथे देवाचे अलंकार आहेत आणि तुम्ही पलीकडील मंदिरात निद्रा करावी. तेव्हा स्वामींनी परकोट्या बाहेरील उत्तरेश्वराच्या देवळी निद्रा स्वीकारली होती आणि तो पुजारी त्या मंदिराला कुलूप लावून तो आपल्या घरी निघून गेलेला होता. तेव्हा त्याला अर्ध्या रात्री त्याला कळलं, आपण त्या महात्म्याला ज्या मंदिरामध्ये जायला सांगितलेलं आहे त्या मंदिरात तर दोन साप आहेत आणि त्यांचं सतत भांडण होत आहे. आता आपण काय करावं, त्यांना जाऊन सांगावं का, असा त्याच्या मनात विचार आला आणि तो तडक रात्रीचा त्या मंदिराचा रस्ता धरला आणि त्या मंदिराकडे येण्यासाठी तो येऊ लागला. पण पूर्वीच्या काळी रात्र झाली की ते गावाच्या बाहेरील, त्या नगराच्या बाहेरील ते एसीवर दरवाजा बंद करत असत. तेव्हा त्याला जाता येत नव्हतं आणि तो रात्रभर तळमळत राहिला, केव्हा सकाळ होईल आणि केव्हा मी त्या महात्म्याला सांगेन. पण तो रात्रभर त्या पुजाऱ्याला काही झोप आली नाही.
तो रात्रभर इकडे तळमळत होता आणि स्वामींनी त्या मंदिरामध्ये निद्रा स्वीकारलेली होती. तेव्हा तिथे दोन सर्प भांडता भांडता सर्वज्ञाच्या वक्षस्थळावर पडले होते आणि तेव्हा स्वामींनी त्यांचं वैर, आपसमधलं वैर मिटून जावं म्हणून ते दोन्ही साप आपल्या हातात घेतले आणि एक एका दिशेने घेतला फेकला आणि एक दुसऱ्या दिशेने फेकला. त्या सापाला स्वामींचं स्पर्श झाल्याने, त्या स्पर्शाने, दर्शनाने स्वामींच्या त्यांचा क्रोध, त्यांचं वैर शांत झालं आणि तो साप आपलं भांडण मिटवून तिथून गुपचूप शांतपणे निघून गेले होते. तेव्हा तळमळ करीत तो पुजारी स्वामीकडे येत असतो. तेव्हा तो पुजारी लगबगीने आला आणि सर्वज्ञाला म्हणाला, महात्मे हो, येथे दोन साप निघतात आणि ते रोज रात्री इथे येत असतात आणि मी तुम्हाला सांगायचं विसरलो, असं म्हणून तो दुःख करू लागला. तेव्हा सर्वज्ञ म्हणतात, ते रात्री भांडता भांडता आमच्या वक्षस्थळावर पडले. त्याने आश्चर्याने विचारले, मग काय झाले? सर्वज्ञ म्हणाले, छातीवर पडले, याचे काय काय करणार आता? आता आमच्या अंगावर ते पडलेच होते, आता आम्ही त्यांचं काय करणार? या हाताने हात दूर केला आणि दुसऱ्या हाताने दुसऱ्या बाजूला टाकून दिला. त्याला आश्चर्य वाटले आणि इथेच स्वामींनी त्या सापामधलं वैर नाहीसं केलं आणि मानव जातीला, सगळ्या माणसाला सांगितलं, ही वैरभावना नष्ट व्हावी आपल्या जीवनातून. आपलं कधीच कोणाशी वैर नसावं आणि कोणाचं जर वैर असलं तर आपण ते नष्ट करण्याचा प्रयत्न करावा. आणि हेच आपल्याला आपल्या भारतीय संस्कृतीतील जे सण सांगतात. आणि अशा प्रकारे ते दोन्ही दिशेला दोन फेकून दिल्यामुळे आणि त्या परब्रह्म परमेश्वराच्या त्या सापाला स्पर्श झाल्यामुळे त्यांच्यातलं वैर संपलं आणि ते वैरभाव विसरून ते शांत झाले होते. आणि अशा प्रकारे या लीळेतून आपल्याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी शिकवण देतात की कधीही कोणाशी वैरभाव ठेवू नये, कधीही कोणाशी वैर करू नये, सर्वांशी एकमेकाशी प्रेमाने वागावे, सर्वांशी मैत्री भाव ठेवावा, एवढीच शिकवण या लीळेतून दिली. आणि अशाच प्रकारे आपल्या भारतीय संस्कृतीतले सणही आपल्याला हीच शिकवण देऊन जातात. बाकी एवढेच बोलेल. हे नागपंचमीची लीळा, नागपंचमी माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.